कोल्हापुरातील निर्माण चौक परिसरात मैल खड्डा नावानं ओळखल्या जाणाऱ्या नऊ एकर जमिनीचा वाद उच्च न्यायालयात पोचलाय. ही जमीन एका खाजगी व्यक्तीची असल्याचा निकाल तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला होता. त्याला उच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. याचिकादार दिलीप देसाई यांनी याबद्दलची सविस्तर माहिती दिली.
Kolhapur शहरातील निर्माण चौक परिसरात मैल खड्ड्याची जागा आता कोट्यवधी रुपयांची आहे. कधीकाळी शहरातील मैला टाकण्यासाठी त्यावेळच्या म्युनिसिपल ब्युरोला एकूण बावीस एकर जमीन दिली होती. त्यातील मैल खड्ड्याच्या नऊ एकर जमिनीचा सध्या वाद सुरू आहे. ब्रिगेडियर वसंत पाटील यांनी त्या नऊ एकर जमिनीवर मालकी हक्क सांगितलाय. त्याविरोधात प्रजासत्ताक सामाजिक संस्थेनं दोन हजार आठ पासून न्यायालयीन लढा सुरू केलाय. तत्कालीन करवीर प्रांताधिकारी आणि अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी ब्रिगेडियर वसंत पाटील यांच्या विरोधात निकाल दिलाय. त्याविरोधात पाटील यांनी पुणे विभागीय अप्पर आयुक्तांकडे अपील केलं. त्यामध्ये महानगरपालिकेला प्रतिवादी केलं, पण प्रजासत्ताक संस्थेला प्रतिवादी केलं नाही. परिणामी सक्षमपणे बाजू मांडली गेली नाही, त्यामुळं वसंत पाटील यांच्या बाजूनं निकाल लागला. पण त्यानंतर दिलीप देसाई यांनी हस्तक्षेप याचिका सादर केली. त्यामुळं पुन्हा सुनावणी होऊन अप्पर आयुक्तांनी करवीर प्रांताधिकारी आणि Kolhapur च्या अप्पर जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश कायम करत वसंत पाटील यांचं अपील फेटाळून लावलं. त्यानंतर पुन्हा वसंत पाटील यांनी तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे अपील केलं. राधाकृष्ण विखे पाटील यांनी मैल खड्ड्याची नऊ एकर जमीन वसंत पाटील यांच्या मालकीची असल्याचा निकाल दिला. त्या निकालाला दिलीप देसाई यांनी मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिलंय. मुंबई उच्च न्यायालयानं तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निर्णयाला स्थगिती दिली आहे. आता या प्रकरणाची सुनावणी सत्तावीस जुलै रोजी उच्च न्यायालयात होणार असल्याची माहिती दिलीप देसाई यांनी दिली.
काही लोकांनी लँड माफियांनी ही जमीन नऊ एकरची नऊ हेक्टर ही जमीन खाडाखोड करून ही जमीन पदरी पाडण्याचा डाव होता. तो डाव हाणून पाडण्यासाठी मी गेली दोन हजार आठपासून म्हणजे सतरा वर्ष झाले याच्यात लढा देतो आहे. त्यामध्ये पुणे आयुक्तांपर्यंत माझे सगळे माझ्याकडे निकाल लागले. महानगरपालिकेच्या विरोधात पुण्यात निकाल लागला. आता माननीय महसूल मंत्री तत्कालीन राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे वसंत पाटील या नावानं अपील केलं आणि तो निकाल त्यांच्याकडनं लावून घेतला. परंतु माननीय उच्च न्यायालयाला हे सगळे खोटे कागद तयार केलेला, हा बनाव केलेला आणि सरकार पण ह्यात सामील आहे याचे कागदपत्र दिल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाने काल या दिलेल्या राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्री यांच्या आदेशाला स्थगिती दिली आणि सत्तावीस जुलैपर्यंत लेखी म्हणणे सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत.
खोटे दस्तऐवज तयार करून मोक्याची जागा हडप करण्याचा काही जणांचा प्रयत्न सुरू आहे, पण ही जमीन जोपर्यंत महानगरपालिकेला मिळत नाही तोपर्यंत लढा सुरू राहील असं दिलीप देसाई यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे सध्याच्या न्याय प्रक्रियेत दिलीप देसाई आणि Kolhapur महापालिका एकत्र आहेत.